नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भूषण धूत आणि स्वागत आहे तुमचं भूषण धूत अकॅडमीच्या या लेक्चर सिरीजमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचं आपलं जे काही सेशन आहे ते आहे decision making and problem solving, जो की फार महत्त्वाचा पार्ट आहे राज्यसेवा प्रिलिम्समध्ये. आपण याचा बिलकुल अभ्यास करत नाही, हे मलाही माहिती आहे की तुम्ही मेनली मॅथ्स रिजनिंगचा अभ्यास करता, पण मॅथ्स रिजनिंग कामाचंच नाही आहे क्वालिफाय होण्यासाठी. मेनली जे प्रश्न येतात ते कॉम्प्रेशनवरती येतात, त्याचा थोडंफार जर तुम्ही पॅसेज सॉल्व केले पण ते लॉजिकली सॉल्व करा, त्याचं पण ऑलरेडी लेक्चर घेतलेलं आहे. पण सोबत एक बारा पॉईंट पाच मार्कांचा पार्ट आहे, याच्यामध्ये जर तुम्ही आठ दहा मार्क घेतले मिनिमम तर तुम्हाला तेवढंच क्वालिफाय करण्याचे चान्सेस काय आहेत ते वाढून जातात. म्हणजे जर तुम्ही इकडेच समजा दहा मार्क घेतले तर तुमचे सहाशेपैकी दहा गेलेत, राहिले किती छप्पन. तुम्हाला उरलेले कॉम्प्रेशनचे जे काही एकशे पंचवीस मार्क आहेत त्यापैकी फक्त छप्पन ते साठ मार्क तुम्हाला मिळवायचे असतात. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यावरती एकदम फोकस करू शकता, चांगल्या तऱ्हेने मार्क त्यात मिळवू शकता. सोबत काही प्रश्न तुम्ही मॅथ्स रिजनिंगचे थोडेफार सोडू शकताय, बरोबर आहे ना. तर डिसिजन मेकिंगचा पार्ट जो आहे तो what is decision making किंवा निर्णय क्षमता आपण याला कशाला म्हणतो की निर्णय क्षमता, okay, known as decision making. आता आपण जर बघितलं तर हा टॉपिक जो आहे तो युपीएससीच्या सिलेबसमध्ये सुद्धा आहे, पण युपीएससीने दोन हजार चौदा पंधरा नंतर प्रश्न विचारणं बंद केलंय, पण एमपीएससीमध्ये अजूनही पार्ट आहे आणि फार इंटरेस्टिंग पार्ट आहे, कारण हा एकमात्र असा पार्ट आहे की ज्याच्यावरती निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. एमपीएससीची पूर्वपरीक्षेमध्ये प्रत्येक प्रश्न सीसॅटच्या पेपरमध्ये अडीच मार्कांना असतो आणि त्याला वन फोर्थ निगेटिव्ह आहे, बरोबर आहे. किती निगेटिव्ह आहे? वन फोर्थ निगेटिव्हमध्ये zero point six two five marks जे आहेत, बरोबर आहे ना, ते निगेटिव्ह आहेत त्याच्यासाठी. तर प्रत्येक प्रश्नाला. परंतु डिसिजन मेकिंगच्या याच्यामध्ये कसं असतं की तुम्हाला चार पर्याय दिलेले असतात आणि या चार पर्यायांपैकी तुम्हाला कुठला एक पर्याय निवडायचा असतो आणि त्याच्यामध्ये हा एकमात्र असा पूर्ण पेपरचा सब्जे टॉपिक आहे, प्री असो की मेन्स असो, की ज्याला डिफरन्शियल मार्किंग सिस्टीम आहे. डिफरन्शियल मार्किंग सिस्टीम म्हणजे मित्रांनो काय, तर समजा आपण प्रश्न तुम्हाला विचारला त्याचे चार पर्याय तो देतोय, एक, दोन, तीन आणि चार. आता आपण जर का बघितलं, समजा तुम्हाला वाटतं की पर्याय क्रमांक तीन हा मोस्ट प्रोबेबल पर्याय आहे, तर सगळ्यात चांगला पर्याय आहे, तर त्याला त्याला आपण जे बघतो ते किती मार्क असतात, अडीच मार्क देण्यात येतात. त्याला किती मार्क देण्यात येतात, अडीच मार्क देण्यात येतात, बरोबर आहे ना. आता म्हणजे पूर्ण मार्क. आता पेपर सेटरच्या मते त्याच्यानंतर दुसरा पर्याय जो आहे की तो त्याच्यानंतरचा सेकंड सगळ्यात योग्य पर्याय हा मार्क केला पाहिजे विद्यार्थ्यांनी, तो केला नसेल, जर तुम्ही दोन केला कारण तुम्हाला वाटतं पर्याय दोन उत्तर आहे तर याला बाकीच्या एमपीएससीत काय असतं की जो योग्य त्याला अडीच मार्क तुम्ही उठला दुसरा कुठलाही निवडा तर त्याला झिरो मार्क आणि सोबत मायनस सुद्धा जातो. पण इथे काय असतं की याला समजा सेकंड याला दीड मार्क तो देतो. थर्ड प्रिफरन्स जर पर्याय चार हा थर्ड प्रिफर्ड असेल ऑप्शन तर त्याला तो पूर्ण एक मार्क देतो आणि पर्याय एक जो आहे तो लीस्ट प्रिफर्ड असेल तर त्याला तो काय देतो, शून्य मार्क देतो. तर इथे अशी डिफरन्शियल मार्किंग सिस्टीम आहे म्हणून खूप कामाची आहेत, निगेटिव्ह पण जाते काही ना काही तीन पर्यायाला तरी काही ना काही मार्क तुम्हाला भेटतात त्या प्रश्नामध्ये. तर नेहमी याच्यात टार्गेट ठेवायचा, म्हणून पेपर जेव्हा हातात येतो तेव्हा निर्णय क्षमता किंवा डिसिजन मेकिंगचे प्रश्न जे आहेत ते तुम्ही सगळ्यात आधी सोडवायचे, कारण हा असा पार्ट याच्यात निगेटिव्ह नाही आहे, म्हणून जास्तीत जास्त मार्क याच्यातनं मिळवण्याचा काय करा, प्रयत्न करा. ओके, तर असा decision making and problem सॉल्विंगचे प्रश्न सोडत असताना, कारण सगळ्यात प्रश्न क्रमांक प्रत्येक सेटमध्ये प्रश्न क्रमांक शहात्तर ते ऐंशी या दरम्यानच हे प्रश्न दिलेले असतात. ओके, जवळपास टू पॉईंट फाईव्ह मार्क पाच प्रश्न म्हणजे असं बारा पॉईंट पाच प्रश्नांना हा मार्क असतो. आणि मी म्हणेल की आठ ते एटपेक्षा जास्त तुमचे मार्क्स असलेच पाहिजेत त्याच्यामध्ये. मी तर म्हणेल दहा पण पण क्रॉस झाले पाहिजे, पण एटपेक्षा एट ते दहा पर्यंत, आठ ते दहापर्यंत तुमचे प्लस मार्क गेले पाहिजे, तर तुम्ही चांगल्या पोझिशनमध्ये आहात. काठीण्य पातळी मध्यम असते, मध्यम टू कठीण अशी काठीण्य पातळी पेपरमध्ये असते. त्याच्यामध्ये एकदम सोपे पण हे प्रश्न असतात, लॉजिकल असतात, पण मेन ॲडव्हान्टेज काय की निगेटिव्ह काहीच नाही आहे, बरोबर आहे. लिस्ट टू लिस्ट शून्य भेटेल, पण तीन पर्यायांना काहीतरी मार्क सुद्धा आहेत. इतकं गोल्डन चान्स दुसऱ्या कुठल्या पर्यायात आहे का, दुसऱ्या कुठल्या पार्टमध्ये आहे का? नाही आहे. तर निर्णय, आता याचं नाव आहे डिसिजन मेकिंग, तर म्हणजे त्याला आपण काय म्हणतो आपण निर्णय क्षमता आणि समस्या निराकरण. निर्णय क्षमता आणि काय समस्या निराकरण. तर आपल्याला लक्षात घ्यायचं, तुम्हाला एक निर्णय घ्यायचा आहे आणि तुम्हाला एक समस्या काहीतरी दिलेली असेल तर टॉपिक असं की समस्या निराकरण म्हणजे त्या समस्येचं निराकरण होणं आवश्यक आहे. तर तुम्हाला बघायचं आहे पहिले तर काय, तर सगळ्यात पहिले समस्या काय आहे ती समजा. आता या समस्या, what is the problem, तुम्हाला तो प्रॉब्लेम देण्यात येईल. आता या समस्येला तुम्हाला सॉल्व्ह करायचं म्हणजे त्या समस्येचं काय करायचं, तुम्हाला निराकरण करायचं आहे. ते निराकरण करत असताना काही स्टेप्स आहेत ज्या तुम्हाला फॉलो करायचे आहेत. पहिली गोष्ट तुमची जी काही स्टेप, पहिली गोष्ट काय की समस्या काय आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा की तुम्ही कोण आहात. तुम्ही कोण आहात म्हणजे काय, त्यात दिलेलं असेल की तुम्ही समजा हे आहात, तुम्ही कोण आहात हे फार महत्त्वपूर्ण आहे. एक जर आपण बघितलं तर तुम्ही कोण आहात, तर जर समजा तुम्ही एखादे अधिकारी असाल, तुम्ही काय होऊ शकता याच्यामध्ये अधिकारी. मग अधिकारी असेल तर अधिकाऱ्याला काय, त्याला काही अधिकार आहेत की तो ती इन्स्ट्रक्शन देऊ शकतो. म्हणजे एक सिम्पल म्हणतो, ध्वनी प्रदूषण निर्माण झालंय तर ध्वनी प्रदूषण खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होतंय, तर त्याच्यामध्ये जर तुम्ही अधिकारी असाल तर तुम्ही काहीतरी त्याच्यामध्ये रूल आणू शकता. डिस्ट्रिक्ट कलेक्टर आहात की बाबा रात्री दहा वाजेच्या नंतर तर तसा रूलच आहे ऑलरेडी याच्यामध्ये, पण आपण म्हणू शकतो आठ वाजेनंतर पण सध्या तुम्ही काही वाजू नका काही वेळेसाठी वगैरे, असं काही तुम्ही सांगू शकता. एखादा स्पेसिफिक एरिया असेल, काय असेल, तुम्ही काही ऑर्डर काढू शकता त्याच्यामध्ये, की एखादी परीक्षा चालू आहे आणि कुठेतरी खूप जास्त गोंधळ चालू आहे, बरोबर आहे, तर तुम्ही सांगू शकता. तर तुम्ही कोण आहात, तुम्ही अधिकारी आहात. पण तुम्ही जर एक सामान्य नागरिक असाल तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही अधिकाऱ्यांपर्यंत ती बाब पोहोचवू शकता, बरोबर. तुम्ही लोकांमध्ये त्याबद्दल काय करू शकता, अवेअरनेस आणू शकता. तर सामान्य व्यक्तीचं काम, नागरिकाचं नाव गाव काय, जबाबदार नागरिकाचं काम काय की ती गोष्ट सामान्य, ती गोष्ट सरकारपर्यंत, ती गोष्ट अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवणे, लोकांमध्ये काय करणे, अवेअरनेस आणणे. पण तो निर्णय नाही घेऊ शकत, कारण तुम्ही सामान्य नागरिक आहे, तो कसा निर्णय घेणार. पण सरकार असेल किंवा अधिकारी असेल तर तो निर्णय घेऊ शकतो. म्हणून इथे मध्ये काय असतो की तुम्ही जबाबदार नागरिक, तुम्ही कोण आहात, जबाबदार नागरिक आहात. ओके, तर या दोन्ही गोष्टीमध्ये फरक आहे. मग कधी कधी किंवा कधी वैद्यकीय अधिकारी असतो, काही पण त्या त्या प्रश्नाच्या याच्यावरती डिपेंड आहे की तुम्ही कोण आहात त्याच्यामध्ये, बरोबर आहे. एखाद्या कंपनीत काम करणारे काही हे आहात, कुठे तर तुम्हाला डिसिजन घ्यायचं आहे, तर इथे महत्वाचं तुम्ही कोण आहात. आणि या दोघांची सांगड घालत असताना तुम्हाला नंतर त्या समस्येचं निराकरण कसं करता येईल, हे निराकरण होणं गरजेचं की त्यांना योग्य कुठल्या पर्यायाने ती समस्या तुम्हाला सोडवता येईल हे तुम्हाला बघायचं आहे. हे बघत असताना तुम्ही जोही ऑप्शन निवडता त्याच्यामध्ये लक्षात ठेवलं पाहिजे की तो सुस्पष्ट आणि ठाम निर्णय असला पाहिजे. तुमचा जो काही निर्णय तो कसा असला पाहिजे, सुस्पष्ट आणि ठाम, तिथे अँबिग्युटी नसली पाहिजे, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, ते निर्णय घेताना कोणासोबतही भेदभाव होता कामा नये, भेदभाव होता कामा नये, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, कधी नेहमी एकदम क्रांतिकारी निर्णय नका घेऊ, नेहमी सुरुवात स्पेसिफिक यांनी करा. म्हणजेच काय की साधे डिसिजन घ्या, बरोबर आहे. तर आपण जर का बघितलं सिम्पल स्टेप फॉलो करा, सिम्पल स्टेप, त्यांनी प्रश्न सुटतोय का ते बघा, नाहीतर मग तुम्ही एकदम टफ डिसिजन सुद्धा घेऊ शकता. एक अधिकारी तर त्याला टफ डिसिजन सुद्धा तो घेऊ शकतो त्याच्यामध्ये, बरोबर. पण सिच्युएशनवरती डिपेंड करा. पण पहिले सिम्पल सिच्युएशन बघा. म्हणजे कसे, एखादी महिला तुमच्याकडे आली, तिने म्हटलं की तिचे सासरचे लोक तिला हुंड्यासाठी त्रास देत आहे, तर तुम्ही तिला काय म्हणणार, ए चल डिवोर्स घेऊन घे लवकरात लवकर, असं होईल का? नाही. तुम्हाला तिला पहिले काउन्सिलिंग केलं पाहिजे, पहिले तिचं काउन्सिलिंग करा, नंतर तिच्या परिवाराला बोलवा, सांगा की जर तुम्ही हिला प्रेशराईज केलं तर उद्या तुमच्या वरती कायदेशीर कारवाई होऊ शकते, बरोबर आहे ना. आणि त्याच्यामुळे हे चुकीचं आहे, मोरली चुकीचं आहे, इथिकली चुकीचं आहे आणि कायद्याने सुद्धा हे काय चुकीचं आहे, बरोबर आहे. तर एक महत्वाचं आहे. पण जर का मित्रांनो एक्स्ट्रीम कंडिशन झाली, एक महिला आली आणि तिने म्हटलं की तिला जाळण्याचा प्रयत्न केला तिच्या सासूच्या लोकांनी, मग अशा केसमध्ये तुम्ही पोलीस कंप्लेंट फाईल करायला सांगाल की नाही तिला? डेफिनेटली सांगणार आहे. तेव्हा तुम्ही म्हणणार का तिला की नाही नाही काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे, आता मी तुमचे तुझ्या परिवाराची सगळ्यांची काउन्सिलिंग करतो, कारण स्टेप एक्स्ट्रीम गेली आहे, बरोबर आहे ना. तर तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे की सिम्पल टू टफ स्टेप अशा प्रकारे तुम्ही निर्णय बघा. नंतर हे करत असताना तुमची नैतिक मूल्य ढासळू द्यायची नाही. नैतिक तुम्ही इथिकली आणि मोरली खूप स्ट्रॉंग असले पाहिजेत. त्याच्यामध्ये तुमचे काही कोणी ऑर्डर दिलं, काय दिलं, किती प्रेशर आलं, पॉलिटिकली असो काय, ओके, तर नैतिक मूल्य सुद्धा तुमची काय असले पाहिजे त्याच्यामध्ये स्ट्रॉंग असले पाहिजेत. तर ह्या गोष्टींची सांगड घालायची, बरोबर आहे. नेहमी एक्स्ट्रीम निर्णय शेवटी राखा, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, जेव्हा जेव्हा असे निर्णय असतील त्याच्यामध्ये की याच हे केल्याशिवाय पर्याय नाही, ओके, हे करून टाकायला पाहिजे, हाच एकमात्र पर्याय, असे सहसा उत्तरं जी आहेत ती चुकीची असतात. असे पर्याय जे आहेत एक्स्ट्रीम स्टेपचे जे काही पर्याय आहेत ते सहसा चुकीचे असतात, बरोबर आहे. पण पहिले सिच्युएशन समजून घ्या, पहिले प्रश्न काय आहे, नंतर तुम्ही कोण आहात आणि जो काही प्रश्न असेल तो सोडवता कोणत्या कोणत्या गोष्टी घेतात, सोडवता भेदभाव करता कामा नये. तुमची नैतिक मूल्य ढासळू देऊ नका, पहिले सिम्पल स्टेप बघा, त्यानंतर तुमची स्टेप जी आहे ती वाढू द्या. आता मी घेऊन येते तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो दोन हजार तेवीसचे पॅसेजेस, दोन हजार तेवीसचे जो काही पेपर तुमचा होता तर त्याचे प्रश्न आपण आता बघूयात, ओके, आणि त्यांनी हा पेपर जो आहे तो सोडवण्याचा प्रयत्न करूयात. सो हा <clears throat> तर प्रश्न दोन हजार तेवीसचे, चलो दुसरा आणखी विद्यार्थी मित्रांनो आपली एक डिसिजन Comprehension, मी तुम्हाला सांगितलं एकशे सदोतीस मार्कांचा पार्ट आहे Comprehension प्लस DECISION MAKING, तर याची एक फास्ट ट्रॅक बॅच आहे. ऑलरेडी तुम्हाला फक्त एक आठवडा जो आहे तो आहे तीन ते चार दिवसामध्ये हा पाठ होऊन जातो तुमचा. जवळपास पंधरा लेक्चर्स त्याच्यामध्ये आहेत. तर त्याच्यामध्ये फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला बॅच आहे आणि क्वालिफाय होईल. म्हणजे काही असं न हो की एखादा टफ पेपर आला आणि त्याच्यातनं तुमचं क्वालिफाय होणं अवघड जाईल. तर एक शॉर्टमध्ये एक मस्त बॅच घेतलेली आहे. त्याच्यामध्ये माझी एक डीप फार महत्व पण बॅच आहे, ती खूप डिटेलमध्ये पन्नास लेक्चरची, पण आता तेवढा वेळच नाही आहे आणि तितके काठीण्य पातळीचे पॅसेज पण आयोग विचारत नाही. म्हणून म्हणलं की तुम्हाला ही बॅच जर का करायची असेल की कमी कमी कॉलेजमध्ये सीसॅट क्वालिफाय होण्यासाठी तुम्ही फास्ट ट्रॅकची काही बॅच आहे कॉम्प्रिहेन्शनची, ओके, तर ती तुम्ही करू शकता त्याच्यामध्ये, ठीक आहे ना. हां, तर आपल्या भूषण धूत अकॅडमी जे माझं हे आहे, खाली तुम्हाला दिलेलं आहे भूषण धूत अकॅडमी नावाचं ॲप आहे, ते ॲप तसे तुम्ही सोडून घ्या. जवळपास आपल्या दोनशे ते तीनशे टेस्ट आहेत तुमच्या, तर त्या मी सुद्धा त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत, ज्या मोफत टेस्ट आहेत. ओके, वीस वीस प्रश्नांच्या जी एसच्या सुद्धा त्याच्यामध्ये टॉपिक इन्क्लुडेड आहे, तर तुम्ही ते सुद्धा सोडू शकता त्याच्यामध्ये, ठीक आहे. हां, चला आता आपण बघूयात सेवन्टी सिक्स प्रश्न, डिसिजन मेकिंगचा पहिला प्रश्न. अधिकाऱ्यांनी निश्चित केलेल्या नियमानुसार कर्मचाऱ्यांना शासकीय निवासस्थानाचे वाटप करण्याचे विभाग प्रमुख म्हणून तुम्ही काम करत आहात. एका गटाने तुमचा कार्य अहवाल तयार करणाऱ्या वरिष्ठाकडे विशिष्ट व्यक्तीला ते राहत असलेल्या इमारतीत ती आरक्षित गटातील असल्यामुळे राहण्याची जागा देऊ नये अशी विनंती केली आहे. अप्रत्यक्षपणे तुमच्या वरिष्ठांनी तुम्हाला विनंती मान्य करण्याची सूचना केलेली आहे, मात्र संबंधित निर्णयाच्या परिणामाला तुम्ही जबाबदार असणार आहात अशा दिशाही दिलेला आहे. पुढच्या काही महिन्यात तुमची बढती अपेक्षित आहे. ओके, आणि मग या पर्यायातून तुम्ही निवडा. आता बघा, तुम्हाला प्रेशराईज करतोय पण तो अप्रत्यक्षपणे करतोय, म्हणून तुमच्याकडे पण कुठला काही प्रूफ नाही. शेवटी तुमच्यावरती जबाबदारी येईल. तर मी तुम्हाला सांगितलं की अधिकारी असताना तुम्ही कोण आहात, अधिकारी आहात आणि तुम्हाला शासकीय निवासस्थानाचे वाटप करायचे आणि त्या विभागाचे तुम्ही प्रमुख आहात. सो you have authority. तुम्हाला इथे काय ऑथॉरिटी आहे आणि एक कोणी रिझर्व्ह कॅटेगरीतला व्यक्ती आहे त्याला देऊ नये असं तुम्हाला प्रेशराईज करण्यात येत आहे, पण हे चुकीचे तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे ना. तर तुम्ही तुमचे इथिकल आणि मोरल व्ह्यूज जे आहेत मूल्य ती ढासळता कामा नये. मग पुढील तुम्हाला बढती अपेक्षित आहे आणि वस्तुस्थिती स्वीकार करण्यापलीकडे तुमच्याकडे पर्याय उरले नाही, कोणताच पर्याय उरले नाही असं काही आहे का? नाही, तुम्ही नाकारू शकता, कारण शेवटी तुमच्या हातात आहे ना, बरोबर आहे, तुम्ही जबाबदार राहणार आहेत. तर म्हणून हे होईल का? नाही. नियमानुसार संबंधित कर्मचारी जागेचे वाटप करून तुम्ही कोणत्या परिस्थितीत वाटप निर्णय घेताय याबद्दल त्याला सावध कराल. हे बरोबर होऊ शकतं की तुम्ही तुमच्या नियमालाच धरून वागलं पाहिजे. तो कुठल्याही याच्यातला असो, तुम्हाला जर तो अधिकारी त्याला ते जे घर आहे, बरोबर आहे ना, शासकीय निवासस्थान आहे, तर ते आवंटन करण्याचा तुमच्याकडे अधिकार आहे आणि जर तो त्याला डिझर्व करतो, त्याला ती गोष्ट मिळालीच पाहिजे त्याच्यामध्ये, तर तुम्ही त्यांना ती देणार आणि त्याला सावध सुद्धा करणार की बाबा बघ तुझ्याबद्दल असं प्रेशर आहे, हे आहे, तर थोडं सांभाळून राहा. संबंधित कर्मचाऱ्याला पैसे सांगून तुम्हाला बढती मिळेपर्यंत त्याला थांबण्याची विनंती करणार, त्याला थांबण्याची विनंती करणार. कोणताही निर्णय न घेता व्यक्तीला काही जास्तीचा काळ वाट पाहण्याची विनंती कराल, तर हे पण आपल्याला काही हे होणार नाही त्याच्यामध्ये. उत्तर पर्याय क्रमांक दोन. ओके, हां, नेक्स्ट बघा सेव्हन्टी सेवन. जिल्ह्यातील पारितोषिकासाठी अंतिम फेरी निवडलेल्या अध्यापकांच्या मुलाखतींसाठी गठीत केलेल्या समितीचे शिक्षण अधिकारी म्हणून तुम्ही सदस्य आहात. अध्यापन प्रक्रिया व तिची अध्ययन व्यक्तिगत व सामाजिक व्यवस्था झालेल्या परिणामांबाबतच्या अध्यापकांच्या दस्तावेज तुम्ही विश्लेषण करत आहात, बरोबर आहे. हां, तर आता अध्यापक जे आहेत ते निवडलेले आहेत मुलाखती, बरोबर आहे, जिल्ह्यातील पारितोषिक आहे. ओके, हां, तुम्ही शिक्षण अधिकारी म्हणून तुम्ही सदस्य आहात. अध्यापन अध्ययन प्रक्रिया व तिची अध्ययनाचे व्यक्तिगत सामाजिक विकासात झालेल्या परिणामासंबंधी तुम्ही विश्लेषण करतात. या दस्तावेजातून जाताना तुम्ही त्यांच्या शोध घेणारे प्रश्न रचत आहात. तंत्रज्ञानाचे आकलन असलेल्या व्यक्तीची जड दुमड पाहत असताना तुम्हाला अध्यापन अध्ययन प्रक्रिया व संबंधित अध्ययनार्थी गटावर झालेल्या परिणामांचे एकही दस्तावेज सापडलेले नाही. तर तुम्हाला पाहिजे तसं उदाहरणार्थ डेफोडिल्स ही कविता शिकण्यासाठी त्या अध्यापकाने ई स्वयं अध्ययन साहित्य विद्यार्थ्यांपर्यंत कसे पोहोचावे याविषयी लिहिले आहे. <clears throat> तुम्ही त्याला काय प्रश्न कराल? तर तुम्ही बघितले तुम्हाला ते निवड करायची, पण तुम्ही जर बघितलं तर अध्ययन प्रक्रिया आणि अध्ययनार्थी याच्यावर एकही दस्तावेजकरण तुम्हाला सापडलेलं नाही आहे त्याच्यामध्ये, की त्याच्यात तुम्हाला पण ज्याला ज्याच्यासाठी तुम्हाला प्राईस द्यायचं आहे तर ते तुम्हाला सापडतच नाही त्याच्यामध्ये, बरोबर आहे. मग तुम्ही त्याला काय प्रश्न कराल? कोणते प्रयोजन समोर ठेवून तुम्ही ई स्वयं अध्ययनाच्या साहित्य रचले आहे आणि अध्ययनाची निष्पत्ती चाचणी तुम्ही क्वेश्चन करून घेतलेली आहे, हे आपण याच्यामध्ये हे केलेलं नाही आहे. ओके, तुमच्या शालेय व महाविद्यालय शिक्षणादरम्यान तुम्ही अनेक कविता शिकला असाल व तुमच्या व्यक्तिगत आणि वैयक्तिक जीवनात अध्ययनाने कोणते प्रयोजन साध्य झालेले आहे, बरोबर आहे. आता त्यांनी तिथे कविता शिकवण्यासाठी त्यांनी सांगितलं की ही शिकवण्यासाठी त्यांनी ई स्वयं अध्ययन साहित्य जे आहे ते ते कशा प्रकारे हे करायला पाहिजे. आता साहित्याचं हे काय, आता आपल्याला टार्गेट काय बघा, अध्यापनाची प्रक्रिया आणि त्या अध्यापनाच्या प्रक्रियेतनं विद्यार्थिनीच्या व्यक्तिगत सामाजिक जीवनात कशा प्रकारे इफेक्ट पडतो. मग आता आपल्याला तो इतरांच्या ह्याच्यात तर मला सांगा त्या ह्याच्यात त्याच्या जीवनात कसा फरक पडला, तुम्ही त्याला हा प्रश्न केला की जर त्याच्या जीवनात पडला असेल तर तेव्हाच त्याच्या विद्यार्थ्यांमध्ये फरक पडेल की नाही. सो त्याच्यामुळे बेटर ऑप्शन तुमचं काय होईल, पर्याय क्रमांक दोन की बघा वाचन श्रवण यांच्या व्यतिरिक्त अध्यापन प्रकट करणाऱ्या कोणत्या अन्य कृती अनुभव तुम्ही रचलेले आहेत, या कवितेच्या अध्ययनात झालेल्या परिणामाचे परीक्षण करण्यास तुम्हाला कोणत्या कृती रचलेल्या आहेत. तर आता लक्षात घ्या, तुम तो त्याच्यामध्ये हे करतोय की ही कविता आहे, त्यांनी त्याचं काय आहे, तर आता पहिलं तितकं दस्तावेजीकरण सापडलं नाही, पण तुम्हाला त्यातून एकाची काय करायची निवड करायची आहे. मग आता एकाने सांगितलं की कविता शिकण्यासाठी मग स्व ई स्वयं अध्ययन साहित्य जे आहे ते ई साहित्य जे आहे, बरोबर, इलेक्ट्रॉनिक साहित्य आहे ते कसं पोहोचवलं आणि त्याच्याच त्यांनी सांगितलं. पण ते कविता मग आता तुम्ही त्याच्यामध्ये काय करणार की बाबा त्याचा जीवनावर परिणाम काय, तर तू जेव्हा शिकला होता तेव्हा तू अधिक आणि अशा अनेक शिकला होता, मग तेव्हा तुझ्या <coughs> व्यावसायिक जीवनामध्ये त्या कवितांद्वारे तुझा काय हे साध्य झालेलं आहे, काय अचिव्हमेंट मिळाली हे तुम्ही त्याच्यावर सांगणार. हे जास्त बेटर पर्याय होईल म्हणून उत्तर पर्याय क्रमांक दोन. थोडा हा टफ होता प्रश्न. ओके, तर प्रश्न थोडा टफ होता, पण इथे उत्तर काय पाहिजे, पर्याय क्रमांक दोन पाहिजे. ठीक आहे, हां, आता चला प्रश्न क्रमांक सेव्हन्टी एट तीन, राज्य सरकारच्या नियामक विभागाकडून पर परवान्याची गरज असलेल्या तुम्ही नवा व्यवसाय सुरू करण्याची जोखीम त्या दिशेने प्रयत्नशील आहात. ओके, हां, त्यासाठी सर्व प्र, प्र, प्रक्रियात्मक औपचारिकता पूर्ण करून आणि आवश्यक ते कागदपत्रास तुम्ही अर्ज दाखल केलेला आहे. अर्ज सादर करून महिने लोटले तरी परवाना तुमच्या हाती आलेला नाही. या विलंबामुळे व्यावसायिक संधीचे होणारे नुकसान हे विभागातील परवाना देणाऱ्या व्यक्तींच्या साखळीकडून मागणी केलेल्या रकमेपेक्षा कमी आहे. हा प्रश्न निकाली काढण्यासाठी दिल्यापैकी कोणत्या पर्यायाची तुम्ही निवड कराल? ओके, हां, मग आता आपण बघा की राज्य सरकारच्या नियामक विभागाकडून काय आहे, परवान्याची गरज असल्यास तुम्ही नवा व्यवसाय सुरू करण्याची काय जोखीम घेतलेली आहे. सर्व तुम्ही ऑप्शन केलेले आहे, तुम्ही अर्जसुद्धा दाखल केलेला आहे, अजून किती महिने झालेत पण तुमच्या हातात परवाना आलेला नाही, बरोबर आहे. आता तुमची व्यावसायिक नुकसान होणार आहे. ओके, आता त्यांची एक साखळी आहे लोकांची. ओके, मागणी केलेल्या रकमेपेक्षा परवाना देणाऱ्या व्यक्तींच्या साखळीकडून मागणी केलेल्या रकमेपेक्षा नुकसान हे या काय एक काही यांनी पण दिलेली मागणी केली की इतके पैसे द्या आम्हाला, ती कमी आहे, बरोबर आहे. हां, मग आता प्रश्न निकाली करण्यासाठी कोणत्या पर्यायाची तुम्ही निवड करणार? काही कोणत्याही अवैध बक्षीस अपेक्षा करणार नाही अशी भाषा बाळगून संयमाने विभागातील वरिष्ठ मंधन, आता अधिकाऱ्यांची मनधरणी करणार, पण कधीपर्यंत आपल्याला अजून माहीत, बरोबर आहे ना, मनधरणी करत बसणार आपण, काही इश्यू नाही, ह्या तुमचा एकदम लिगल वे आहे याच्यामध्ये तुमचे प्रॉपर, पण आता ते कधीपर्यंत तुम्ही मनधरणी करतात, इतके महिने लोटलेले आहेत, अजून तेच करत राहणार, बरोबर आहे. हां, व्यवसायासाठीची गुंतवणूक म्हणून वेळ वाया न घालवता व्यवसाय सुरू करण्यासाठी मागणी केलेली रक्कम द्याल. मग आता काय पर्याय नाही तर करप्शन कराल, बिलकुल होऊ शकत नाही. कसं काय तुम्ही करप्शन करणार आहे? मागणी केलेली रक्कम आहे ती देणार. परवान्याचा प्रश्न लाच न देता सोडवण्यासाठी तुमचे राजकीय, अगेन हे पण चुकीचं आहे की आपले काही राजकीय संपर्क वापरणे पोलीस याच्यामध्ये, ओके, हे पण अनइथिकल आहे किंवा चुकीचं आहे, तुम्ही राजकीय प्रेशर वगैरे त्यांच्यावरती टाकणे, ओके, हे पण इतकं हे होणार नाही याच्यामध्ये. ओके, तर आता आपण एक हे हे थोडं ठीक होऊ शकतं आतापर्यंत या दोनपैकी तर पहिलं सांग ठीक आहे. अशा प्रकारचा परवाना देण्यासाठी साधारणपणे किती कालखंड घेतला जातो याची माहिती मिळवण्यासाठी एखादी माहिती येस तुम्ही याच्यात करू शकता की एक नेमकं साधारणपणे किती वेळ लागतो किंवा किती हे करतो त्याची पहिले, कारण तुम्हाला माहीतच नाही की परवाना होऊ शकतं की त्या परवान्याला वेळ लागतो, खूप प्रोसेस डिलिंग आहे त्यामुळे तुम्हाला डिले होते, तर त्याच्यामुळे इथे परवाना जो आहे त्याला किती वेळ लागतो हे तुम्हाला पहिले करणं गरजेचं आहे. त्यामुळे पहिले तुम्ही एखाद्या आर टी ॲक्टिव्हिस्ट कोणी असेल, ओके, त्याला विचारणार की त्याच्या थ्रू की किती वेळ लागतो रे, की म्हणजे त्यातून तुम्हाला लक्षात येईल की खरंच तुमच्यावरती अन्याय होतोय का त्याच्यामध्ये, आणि जर होत असेल तर मग तुम्ही त्याच्याबद्दल आवाज उठवला पाहिजे, त्या अधिकारी तुम्ही कंप्लेंट केली पाहिजे, पण ती नेक्स्ट स्टेप आहे. पहिले किती म्हणून इथे उत्तर काय येईल पर्याय क्रमांक चार, seventy eight answer is option number four. Okay, हां, नेक्स्ट बघा सेवन्टी नाईन, तुमचा सहकार एक सहकारी एका प्रकल्पाचा प्रमुख म्हणून काम पाहत होता, काही दुखण्यामुळे त्याला किमान पुढचे दोन महिने तरी हे काम होणे शक्य होणार नाही. विभागाच्या प्रशासकीय प्रमुखाने तुमच्या सध्याच्या कामगिरीबरोबर या प्रकल्पाचे प्रमुख म्हणून जादा काम करावे अशी तुम्हाला विनंती केली आहे. तुमचे काम तसेच हा प्रकल्प तुम्ही मर्यादित वेळेत पूर्ण करावे अशी त्याची अपेक्षा असल्याने तुम्हाला जास्तीचा वेळ आणि शक्ती गुंतवावी लागणार आहे. पुढे कोणता प्रतिसाद आहे त्याला आता लक्षात घ्या. आता तुमचा एक सहकारी आहे आपल्या याच्यात आपण घेतलेला आहे हा प्रश्न, आपल्या जो ह्या ऑलरेडी मी शिकवलेला प्रश्न आहे तो तसा आला आहे, आला होता आयोगामध्ये, तर त्याचं काहीतरी तो ॲक्सिडेंट झाला किंवा काही दुखत आहे त्यामुळे तो तुम्ही येणार आहे तुमचा सहकारी. आता प्रशासकीय प्रमुखात प्रमुखाने तुमच्या सध्याच्या कामगिरीबरोबर आता त्यांनी तुम्हाला हे दिले की बाबा तू पण हे एवढं हँडल करून घे. मग आता तुमचे काम तसेच प्रकल्प काम सुद्धा तुम्ही दोन्ही पण गोष्टी केल्या अशी हे आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ द्यावा लागणार, जास्त शक्य गुंतवावं लागणार आहे. मग तुम्ही काय करणार? आता बघा तुमचे मित्र आहे, तो त्या प्रोजेक्टवरती काम करत होता एक सहकारी. आता तो प्रोजेक्टवर काम करत तो आजारी पडला. मग आता त्याचं पण आपल्याला तो प्रोजेक्ट संपवायचा म्हणून तुम्हाला ॲडिशनल इन्चार्ज दिलेला आहे. मग तुम्ही काय केलं पाहिजे? ते इन्चार्ज स्वीकारला पाहिजे की नाही? मग आता काय काय पर्याय आहेत बघा. तुम्ही सध्याचे काम तुम्हाला पूर्णपणे व्यस्त ठेवत असल्यामुळे जादाचे काम स्वीकार तुम्हाला शक्य. आता तुम्ही म्हणू शकता रे जादा काम शक्यच नाही, मी करणारच नाही काम. हे एक चांगल्या टीम मेंबरचं उदाहरण झालं का? रिअलमध्ये कदाचित तुम्ही असं करणार, पण इथे तर आपण असं नाही सांगू शकत ना. हां, then दुसरं, तुम्ही तुमच्या दुसऱ्या सहकार्याचे नाव सुचवाल आणि ती या कामासाठी अधिक लायक असून तुमच्या तुलनेत तिच्याकडे का कमी कार्यभार कार आहे. तुम्ही दुसऱ्या म्हणा नाही नाही मला नका देऊ, ते त्याला द्या, त्याच्याकडे कमी काम आहे. हे कामचुकारपणा झाला हा, तर कामचोरपणा झाला की नाही? हां, तर हे सुद्धा आपल्याला म्हणता येईल का? नाही म्हणता येणार. Then third, विशिष्ट कालावधीत प्रकल्प पूर्ण करणे अगत्याचे असल्याने कोणताही युक्तिवाद न करता जाताचे काम स्वीकाराल. तर बघा, विशिष्ट कालावधीत प्रकल्प पूर्ण करणे आहे, बरोबर आहे, निश्चितपणे आता आपल्याला करायचं आहे, फार महत्त्वाचं पण आहे. म्हणून तुम्हाला आता ते कारण बघा त्यांनी मुद्दामून फोर्स नाही केला तुमच्या बॉसने तुमच्यावरती. इथे काय की खरंच जेन्युइन एक कॉज झालाय, तुमचा सहकारी आहे, तर मग अशा केसमध्ये तुमचं एक चांगला सहकारी म्हणून तुमचं काम करणं गरजेचं आहे आणि म्हणून बेटर उत्तर केलं तुमचं पर्याय क्रमांक तीन. हां, सहाय्यक मिळत असेल, जर तुम्हाला आणखी एक जर मिळत असेल तरच करणार, हे पण चुकीचं आहे तुम्हाला त्याच्यामध्ये. ओके, मग त्यालाच दिलं असतं ना जर सहाय्यक असतात तर बेटर वे की तुम्ही पर्याय क्रमांक तीन हा घेणार त्याच्यामध्ये. ओके, हां, then आता शेवटचा प्रश्न आपण घेऊयात. तुम्ही मुक्त प्रतिकार पत्रकार आहात. अलीकडे तुम्ही एका प्रदेशातील अल्पसंख्याक जमातीला दोन दशकातून अधिक वर्षापूर्वी भोगावा लागलेला त्रास आणि त्यांचे झालेले विस्थापन यांच्या दस्तावेजावर आधारित कादंबरी वाचली. तुम्ही या अल्पसंख्याक जमातीत आहात. <clears throat> या विस्थापनाच्या वास्तवाशी आणि दोन्ही जमातीच्या लोकांनी भोगलेल्या हलाखीशी तुम्ही चांगल्या प्रकारे परिचित आहात. तुमच्या मते लेखिकेने तिच्या लेखन कौशल्यांचा यशस्वीपणे वापर केलेला आहे, खूप चांगला. तुमच्या जाती पिळवणूक किती क्रूर होती यावर भर दिला आहे. त्यामुळे व्यापक समाजाच्या लोकांना तुमच्या जमातीने भोगलेल्या हालांची दखल घ्यायला लावण्यात कादंबरी यशस्वी ठरली आहे. पण हे सर्व अर्धसत्य आहे, हे तुम्हाला माहीत आहे, हे तुम्हाला अस्वस्थ करते आहे. तुम्ही यावर विविध प्रकाशित करायच्या लेखातून तुम्ही काय करणार? तर विविध माध्यम प्रकाशित करण्याचे लेख आहेत, तर त्यातून तुम्ही काय करणार? तर लक्षात घ्या की तुम तुम्ही का समाजातील आहात, एक वंचित घटकातील आहात, तुमच्या समाजावरती एक काहीतरी अन्याय झाला होता वीस वर्ष आधी, त्यातनं अनेक लोक तुमच्या समाजातले ते विस्थापित झालेले होते. ओके, आणि याच्याबद्दल एक नुकतीच कादंबरी आलेली आहे, तर ती खूप चांगली कादंबरी आहे, ती फेमस झालेली आहे. तुम्हाला पण चांगलं वाटतं की तुमच्या समाजात कसा अन्याय झाला वगैरे, त्याबद्दल खूप चांगलं विशिष्ट विश्लेषण केलं आहे. पण तुम्हाला असं वाटतं की ती तुम्ही वन सायडेड लिहिलेलं आहे, हे अर्धसत्य असून तिने पूर्ण डिटेल बाबी दिलेल्या नाहीत त्याच्यामध्ये आणि वन सायडेड एकच व्यू दाखवलं. हे तुम्हाला निम जरी तुम्ही त्या समाजातले तरी तुम्हाला असं वाटतं नाही यार, इतके पण ते समोरचे लोक जे आहेत तर ते त्यांची त्यांची बाजू इथे दाखवण्यात आली नाही असं तुम्हाला वाटतं, तर तुम्ही काय केलं पाहिजे त्यामध्ये. ठीक आहे, निवडक दस्तावेज वापरून सर्वसामान्य समाजाकडून सहानुभूती मिळवण्यासाठी पीडितांची स्थिती पीडितणाऱ्या तुलनेत पूर्णपणे वेगळी व त्यांच्या बिकट आहे असं प्रचार करण्याचं सादरीकरण कराल. तर बघा, एकदम पण असं नाही की तुम्ही पूर्णतः बिकट आहे आणि पूर्णतः यापेक्षा वेगळं आहे असं तुम्ही सांगणार तर तुम्ही तिकडे बाहेर झालात. तुम्हाला दोघांना बॅलन्स घेऊन चालायचं आहे ना. तुमच्या समाजातले तुम्ही ते दुसऱ्याची बाजू घेणार तर आणि वन सायडेड बोलणार तर हे पण पूर्ण चुकीचं होईल त्याच्यामध्ये. म्हणून हे पहिलं होईल का? नाही. जरी अल्पसंख्याक जमात विस्थापित झाली असेल, पिळवणूक करणारे नालायक ठरलेले बहुसंख्य जमाती सदस्य गुन्हेगार नाहीत. येस. आणि दोन्ही जमातींच्या संकुचित पुढाऱ्यांकडून त्यांची दिशाभूल करण्यात आलेली आहे, ही गोष्ट हे निवडणार. येस, हे होऊ शकतं. येस, होऊ शकतं का? असा ऑप्शन आहे की बाबा तुम्ही काय करणार की हो ठीक आहे, पिळवणूक झालेली आहे, विस्थापितांना असं अल्पसंख्याक विस्थापित झालेली आहे, त्यांच्यावरती खूप त्रास त्यांना सोसावा लागला आहे. पण असं नाही की प्रत्येकच त्यातला व्यक्ती खराब होता, जी रुलिंग क्लास होती त्याच्यामध्ये, बरोबर आहे. अनेक लोकांचा काही संबंध सुद्धा नव्हता, म्हणून त्या सगळ्यांना टार्गेट करणे चुकीचं आहे. आणि हे सगळं झालं तिथल्या नेत्यांकडनं, तर एक तो तुम्ही एक म्हणू शकतो की हा, पण आता पुढाऱ्यांकडूनच झालंय असं आपल्याला माहीत नाहीये, थोडं तर थोडं एक डाऊट राहतो, पण तरी इतरांपेक्षा हे ऑप्शन योग्य ठरतं, हे होऊ शकतं. ठीक आहे, नेक्स्ट. पिळवणूक करणारे हक्क वादळ गमवण्याबरोबर रोजचा त्रास दुर्दैव बहिष्कारलेले आहेत, वस्तुस्थिती निवडक दस्तावेज आपण सादर कराल. तर आता आपण जर बघितलं तर आज हक्क आणि आदर पण त्यांचा गेलेला आहे आणि आज त्यांच्या आयुष्यात दुर्दैव आणि निराशा आलेलं आहे, हे तुम्ही सादर करणार. पण यातनं तेव्हाची कंडिशन इतकी प्रूव्ह होत नाही ना, बरोबर आहे ना, की, की त्यातनं की कशा प्रकारे यांनी हे केलेलं आहे, तर ठीक आहे, हे पण इतकं एकदम प्रॉपर होणार नाही. ठीक आहे, की आज त्यांची स्थिती काय आहे तुम्ही सांगणार त्याच्यामध्ये, परंतु आपण जर बघितलं तर ते निवडक दस्तावेज फक्त तुम्ही ते सादर करणार, त्यांची स्थिती वाईट आहे आणि ते आहेच त्यांची स्थिती वाईट असं पण आपल्याला काही अजून माहित नाही ना, की तो समाज जो आहे, बरोबर, पिळवणूक करणारा समाजाची स्थिती वाईट आहे हे आपल्याला माहित आहे का नाही. द्वेषभावाचा उद्रेक टाळण्यासाठी या दोन जमाती सदस्य दीर्घ कालखंडानंतर स्वतःच्या पीडिताच्या कथनासंदर्भात आता स्वतःची कशा प्रकारे व्याख्या करत आहेत याच्या दस्तऐवजीकरणातून वास्तव सादर कराल. एक हे होऊ शकतं की तुम्ही जे आहात, ओके, एक पत्रकार, सगळ्यात पहिले मी तुम्ही काय म्हणतो की तुम्ही कोण आहात, तुम्ही पत्रकार आहात, तर you can write that, बरोबर, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही लिहू शकता. तर एक साईड आपला व्ह्यू काय दाखवते, पण मला वाटतं की तो एक अर्धसत्य व्ह्यू आहे, म्हणून एका प्रकारे हा जो तुमच्या समाजावर अन्याय झाला त्याच्यावरती तो व्ह्यू काय आणि जो दुसरा समाज होता जो रुलिंग क्लास होता तिथला, <clears throat> जो तिथला सर्वसामान्य समाज होता, तर त्या समाजा समाजाचा व्ह्यू काय त्याच्याबद्दलचा, याच्या दोघांच्या पण यांची तुम्ही मांडणी करणार आणि त्यातनं तुम्ही एक म्हणाल की त्याला तुम्ही जस्टिस देऊ शकणार त्या गोष्टीला. त्यामुळे इथे जास्त बेटर उत्तर काय पर्याय काय होतो, पर्याय क्रमांक चार. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो थोडं फार अशी बघा थोडे चॅलेंजिंग प्रश्न असतात, एकदम सोपे नाही ते डिसिजन मेकिंगचे प्रश्न, पण इथे गमवण्यासारखं काहीच नाहीये, बरोबर आहे. म्हणून पहिलेच सोडवा, थोडंफार कॉन्सन्ट्रेट करा या गोष्टींना. मी आणखी काही लेक्चर्स तुमचे घेऊन येणार आहेत. आणखी तुम्हाला डिसिजन मेकिंग डिटेलमध्ये करायचं असेल तर आपली बॅच आहे की ज्याच्यामध्ये आपण Comprehension म्हणजे आकलन आणि निर्णय क्षमता या दोन्ही भाषेला त्याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे आणि फक्त फारच नॉमिनल फीजमध्ये ही तुमची बॅच आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पण जॉईन करायची असेल ते जॉईन करू शकतात. ओके, तर विद्यार्थी थांबूयात मग आता. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, thank you, thank you very much.